तिला पाऊस खूप आवडायचा. थेंब थेंब झेलत रस्त्यावरून चालताना ती अगदी लहान मुलांसारखी वाटायची. आणि तो? तो कायम छत्री हातात धरून तिच्या मागून चालायचा. नकळत तिची पावसातली छत्री बनून. अचानक हॉर्नचा मोठा आवाज झाला आणि राजू भानावर आला. तो जणू काही चौकात उभा राहून तो तिच्या आठवणींशी बोलत होता. पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे कदाचित त्याला भूतकाळातल्या आठवणी आल्या असाव्यात. तितक्यात मागून एक आवाज आला, इतक्या वर्षांनी परत पावसात कसा काय उभा? तो वळला. समोर तीच होती. थोडी बदललेली, पण अजून जशीच्या तशीच. अजूनही पाऊस आवडतो? त्याने हलकं हसत विचारलं. हो, पण आता एकटीच भिजते. तिच्या बोलण्यात एक अलवार हसू होतं. क्षणभर दोघेही न बोलता पावसात भिजत राहिले. अजून किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार? चांगली मुलगी शोध एखादी आणि लग्न कर. ती म्हणाली. मी छत्रीशिवाय फिरायला शिकलो आहे, पण छत्रीची खूप आठवण येते. त्यानं वर पाहिलं. पावसाचे थेंब मोकळेपणाने त्याच्या चेहऱ्यावर थिरकत होते. तिनं मोबाईल उघडला आणि एक फोटो दाखवला. संध्या, माझी छोटी परी. खूप गोड आहे. त्याच्या चेहऱ्यावर खराखुरा आनंद उमटला. खरंच खूप छान आहे तुझी मुलगी. आता तुला तिच्यासाठी छत्री घ्यावी लागेल. ती हसली. हो, तिला पण भिजायला खूप आवडते. पाच मिनिटं दोघेही त्या आठवणींमध्ये हरवले. पावसाचे थेंब ओघळत राहिले, एकेकाळच्या ओलसर भावनांसारखे. निघायचं? ती म्हणाली. हो. ती तिच्या वाटेने निघून गेली. तो तिथेच काही क्षण उभा राहिला. मग फोन हातात घेतला आणि आईला फोन करून सांगितलं, मी लग्न करायला तयार आहे. मनात फक्त एक विचार तरळून गेला. चांगलं चाललंय तुझं. तू सुखी तर मी पण. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.